नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 एप्रिलच्या भागामध्ये आपण जबरदस्त असा ट्विस्ट बघणार आहोत. इथे आता सागर मुक्ताला कोळींच्या घरात घेऊन येतो. आता मात्र मुक्ता नाही म्हणत असते, तरी सागर मुक्ताचा हात धरून मुक्ताला इकडे आपल्या घरी घेऊन येतो. आता मात्र सागर म्हणत असतो, welcome Mukta, welcome. त्या क्षणी आता हॉलमध्ये सर्वजण जमा झालेले असतात. तेव्हा लगेच इंद्रा मुक्ताला बघताच बोलते, सागऱ्या काय करतोयस तू? या बयेला इथे कशाला आणलंय तू? या बयेला या घरात जागा नाही आहे, तुला सांगून ठेवते सागऱ्या, हिला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढ, असे आता सागरला इंद्रा म्हणत असते. तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, आई शांत हो, आणि आता तुला मी असं काही दाखवणार आहे जे बघितल्यानंतर तूच ठरवशील नेमकं घरात कुणाला ठेवायचे आणि कुणाला बाहेर काढायचे ते. तेव्हा इंद्रा बोलते, सागऱ्या तुला म्हणायचं आहे काय? असं कोड्यात का बोलतोय? स्पष्ट स्पष्ट सांग आणि पटकन हिला इथून बाहेर काढ, मी या बाईला या घरात ठेवणार नाही. तेव्हा त्या लगेच सागर म्हणतो, थांब आई, आता तुला सगळं खरं खोटं समजणार आहे. आता मात्र कार्तिकही रूममधून बाहेर येतो. आता मात्र कार्तिक घाबरून जातो, कारण सागर काय दाखवणार आहे सर्वांना याची त्याला भीती वाटू लागते. तर इथे आता कार्तिक लगेच सर्वांना टीव्हीवरती आता तिला कसे धमकावते याची सगळी काही कॅसेट जी बनवलेली असते ती आता सागरने इथे टीव्हीवरती लावलेली असते. आता मात्र हे सगळं बघून सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसतो. कॅसेटमध्ये कार्तिक आरतीला म्हणत असतो, आता मी सांगेन तसंच करायचं. तेव्हा आरती म्हणते, अजून काय काय करायचं आहे कार्तिक? मी मुक्तावहिनींच्या अंगावरती तुम्ही हात टाकला, त्यांना घराबाहेर काढलं, त्यांच्या चारित्र्यावरती सगळ्यांनी शिंतोडे उडवले आणि त्यानंतर मी त्यांच्यावरती खोटी केस टाकली, त्या जेलमध्ये पण गेल्या. अजून काय करायला लावणार आहात तुम्ही मला सांगा ना? आणि कुठपर्यंत अशी माझ्या आईला जीवे मारण्याची धमकी देणार आहात? बास झालं, आता मला नाही सहन होते कार्तिक, बास, मला टॉर्चर करणं बंद करा. आता मात्र कार्तिकने आरतीला किती धमक्या दिलेल्या असतात आणि मुक्ताला कसं फसवलेलं असतं हे सगळं टीव्हीवरती आता सर्वांना दिसलेलं असतं. तेव्हा मात्र इंद्राला तर हे सगळं बघून धक्काच बसतो. तेव्हा स्वाती बोलते, नाही नाही, हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे, माझा नवरा असं करू शकत नाही. पण मात्र आता कार्तिकचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं. तेव्हा सागर लगेच आपल्या आईला बोलतो, आई आता हे बघ आणि आता तूच ठरव नेमकं खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. तेव्हा आता इंद्राचीही बोलती बंद झालेली असते, कारण आपला जावई कसा माणूस आहे हे सत्य तिच्या समोर आलेले असतात. तेव्हा आता बापू काका बोलतात, बघ इंद्रा बघ, चांगले डोळे नीट उघडून बघ, तू सुनबाईला नावं ठेवत होती ना, तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडत होती, पण सुनबाई खरंच खूप किती चांगली आहे ना हे तुला अजूनही कळणार नाही.
बघ आता बघ. आता मात्र कार्तिकला सगळं समजलेलं असतं की आता आपली काही खैर नाही. त्यामुळे सर्वजण त्या टीव्हीकडे बघण्यात मग्न असतात. तेव्हा आता कार्तिक लगेच हळूहळू घरातून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. तो दरवाज्यात जाऊन बाहेर पळणार ते सागर लगेच त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, थांबा जावई बापू, एवढी काय घाई आहे तुम्हाला बाहेर जाण्याची? जावयाला कसं मानाने बाहेर काढलं पाहिजे ना, थांबा, एवढी कसली घाई? असे म्हणून आता लगेच जोरदार तिशी कार्तिकच्या कानामागे देतो. आता मात्र त्याला इंद्राही अडवत नाही, कारण सगळे सत्य आता सर्वांसमोर आलेले असतात. तेव्हा आता लगेच सागर कार्तिकला खूप मारू लागतो. तेव्हा कार्तिक म्हणत असतो, मी चुकलो, खरंच मी चुकलो, मला माफ करा. पण मात्र आता सागर त्याचं काही ऐकून घेत नाही. सागर लगेच आता कार्तिकला मुक्ताच्या पायाजवळ ढकलतो आणि म्हणतो, माग मुक्ताची पाया पडून माफी माग, आता तू खूप अति केलेला आहे. ज्या दिवशी तू मुक्तावरती हात टाकला ना त्याच दिवशी मी मुक्तावरती विश्वास ठेवलेला होता. मला माहिती होतं माझी मुक्ता निर्दोष आहे, तिने काहीही केलेलं नाही. तू कितीही खोटे मेसेज दाखव, कितीही काही कर, पण मला माहीत होतं मुक्ता कशी आहे ते. मला सगळ्यांना पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवायचं होतं की मुक्ता खूप चांगली आहे, तिची यात काहीही चूक नाही. खरं तर हा माणूस नराधम खोटारडा आहे, नालायक माणूस आहे हा, हे सगळ्यांसमोर मला आणायचं होतं. म्हणून त्या दिवशी मी गप्प बसलो. मुक्ताला आईने घराबाहेर काढलं तरीही मी शब्दाने बोललो नाही, कारण माझा मुक्तावरती पूर्णपणे विश्वास होता आणि तोच विश्वास मला खरा करून दाखवायचा होता की मुक्ता निर्दोष आहे, हे मला सिद्ध करायचं होतं आणि आज ते मी केलंय नराधमा. आता मुक्ताची नाक घासून पाया पडून तू माफी माग, आता तुला जेलमध्ये सडत राहायचंय. आता मात्र इंद्रा म्हणत असते, अरे माणसा, मी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला, एवढं कोणी कोणाला फसवतं का? देव माणूस देव माणूस म्हणून मी तुला मिरवत होते, पण बाद झालं. नाही, तू तर एक नालायक माणूस निघाला, माझ्या स्वातीचा संसार मोडलायस तू, अरे तुला मी सोडणार नाही, असे आता इंद्रा इथे कार्तिकला म्हणत असते. आता मात्र सागर कार्तिकला खूप मारू लागतो. सर्वजण शांततेत बघत असतात. आता मात्र सागरकडे मुक्ता एकटक बघत असते, कारण सागरने मुक्तावरती पूर्ण विश्वास ठेवलेला असतो आणि मुक्तावर विश्वास ठेवलेल्या सागरने आज सिद्ध करून दाखवले असते की मुक्ता खरंच दोष आहे, तिची यात काहीही चूक नाही आहे. आता मात्र सागरचं आपल्यावरती किती प्रेम आहे हे मुक्ताला लगेच दिसून आलेलं आहे. तर आता इथे तिचा मात्र आपल्या नवऱ्यातच जीव गुंतलेला असतो. तेव्हा ती म्हणत असते, सागर थांब, दादूस नको मारू त्याला, थांब, मारू नको कार्तिकला, असे आता म्हणत असते. पण मात्र बापू काका आता सर्वजण स्वातीला थांबवतात. तेव्हा बापू काका बोलतात, स्वाते बाद झालं, या असल्या माणसाला ना शिक्षा व्हायलाच हवी. अरे आज त्यांनी त्या आरतीला फसवलं, उद्या अजून किती मुलींना फसवलं असतं आणि तुला फसवलं त्याचं काय? त्यामुळे या अशा नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. आता मात्र सागरने पोलिसांना बोलून कार्तिकला जेलमध्ये पाठवलेलं असतं. तर इथे आता सागर कार्तिकचे अजून सत्य सांगतो घरच्यांना. हा कार्तिक सावनीला मिळालेला होता, याने सावनीकडून पैसे घेतलेत. आता मात्र हे सगळं ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, या अशा माणसाला ना शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा आता सागर म्हणतो, या अशा माणसाला आणि याच्याबरोबर मिळून जे काम करत होते ना सावनी, तिला पण शिक्षा व्हायलाच हवी. आता मात्र सावनीलाही सागर पोलिसांच्या ताब्यात देणार का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर इथे आता ते सावनी खूपच घाबरलेली असते, कारण आता आपल्यालाही जेलमध्ये जावं लागतं की काय याची तिला भीती वाटत असते. कारण कार्तिकला पैसे देताना सागरने आपल्याला बघितलं हे तिला समजलेलं असतं. कारण कार्तिकने तिला मेसेजेस करून सांगितलेलं असतं की सागर घरच्यांना असं काही दाखवतोय ज्यामुळे आपलं भांडं फुटणार आहे. आता मात्र सावनी खूप घाबरलेली असते. ती हर्षवर्धनकडे जाते. हर्षला बोलते, हर्ष काहीही कर पण या कार्तिकबरोबर मला जेलमध्ये नाही जायचं आहे आणि मला या सगळ्यात नाही अडकायचं आहे बरं का. आता मात्र हर्षवर्धन तिच्यावरतीच रागवतो आणि म्हणतो, बाद झालं सावनी, खूप झालं. त्या कार्तिकला कोणी आणलं होतं? तू काय म्हणे, तो वाळवीसारखा अख्खं घर पोखरून काढेल. पोखरलं घर, पोखरलं, अगं उलटा आपली वाट लावेन तो आता, त्याचं काय? मी म्हणत होतो त्या कार्तिकवरती विश्वास ठेवू नको, तो काही योग्य माणूस वाटत नाही, पण तुझा तर खूप विश्वास त्याच्यावरती. मग आता मग काय झालं? मग आता तू जे काही केलं आहे ना त्याचं सगळं काही तूच निस्तारायचं, असे म्हणून आता हर्षवर्धन निघून जातो. आता मात्र सागर इकडे सावनीलाही जेलमध्ये पाठवणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.